शेतकरी मित्रांनो, आपण जर पावसाळी लागवड भेंडी लागवड करत असाल तर असे मी चांगले पाच वाण भेंडीचे सांगणार आहे, जे जून जुलै ऑगस्ट या महिन्यामध्ये आपण लागवड करू शकता. आणि मित्रांनो, हे जास्त न वाढता डिस्टन्समध्ये राहून चांगलं उत्पादन देणारे हे वाण आहे ते. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा चॅनलवर मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण जर नवीन असाल चॅनलवर, चॅनलला जास्तीत जास्त लाईक शेअर सबस्क्राईब करा अशी मी विनंती करतो. आणि मित्रांनो, बाजूचं बेल आयकॉनचं सुद्धा ब बटन प्रेस करा, कारण की अशी शेतीच्या विषयीची माहिती आपण या व्हिडिओ चॅनलवर अपलोड करत असतो, ते आपल्याला सर्वप्रथम मिळेल आणि त्या माहितीतून आपल्याला काहीतरी शिकण्याचा प्रयत्न होईल. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, भेंडीचे जून जुलै ऑगस्ट या महिन्यासाठी लागवड करणारे आणि पावसाळी लागवड करण्यासाठी आणि त्याचं डिस्टन्स कमी राहून त्या आपल्याला चांगलं उत्पादन देणारे असे वाहन मी या व्हिडिओ सजेस्टिंग करणार आहे. आणि ते मित्रांनो, ते आहे ते पूर्ण पाचवी वाहन आपले अंकुर कंपनीचे आहे. हे पाचवी वाहन मित्रांनो, मीना, ईशानी, गौरी, सिद्धी, टकाटक आणि बत्तीस अडतीस हे वाहन आहेत आपले. तर मित्रांनो, याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघूया. तर मित्रांनो, पहिलं आपलं टॉप वनवर आपण ईशानी वाण घेणार आहोत. तर ईशानी हे वाण असं आहे जे चांगलं वाण आहे ते ईशानी. याची भेंडीसुद्धा चांगली आहे आणि हे भेंडी तोडणीसाठी सुद्धा हलकी भेंडी आहे.
आणि मित्रांनो, या भेंडीला मार्केटमध्ये चांगला बाजारभावसुद्धा मिळू शकते. आणि मित्रांनो, याचा आपल्याला डिस्टन्स या खड्याचा जे आहे व्हिडिओत दिसून राहिलेला आहे, ह्या डिस्टन्स आपल्याला क कमी मिळणार आहे आणि आपलं उत्पादन उत्पन्न जास्त निघणार आहे भेंडीपासून. आणि मित्रांनो, दुसरी आहे ते ते गौरी, हे सुद्धा मित्रांनो अंकुर कंपनीचीच आहे. मित्रांनो, या भेंडीसुद्धा मी लागवड केलेली आहे. आणि मित्रांनो, हे सुद्धा भेंडी चांगली आहे ती. आणि मित्रांनो, या भेंडीलासुद्धा सुद्धा बाजारभाव चांगला भेटतो आणि हे सुद्धा भेंडी तोडणीसाठी हलकी आहे आणि चांगली क हिरवी काळी भोर हे सुद्धा भे भेंडी आहे ती चांगली. आणि याचंच ह्या भेंडीतसुद्धा मित्रांनो खड्याचं डिस्टन्स अंतर आहे ते क कमी आहे. आणि पावसाळ्यामध्ये आपल्याला कमी डिस्टन्स असलेल्या खड्याची भेंडी आपल्याला लागवड करावी लागते. जर जास्त डिस्टन्सच्या खड्याची भेंडी लागवड केली तर पक्की उंच जाणार. आणि मित्रांनो, ह्या सर्व भेंड्याले बुडातून शाखेवर ब्रँचेस हे जास्त असते आणि आपल्या भेंडीचा जास्त आपल्याला माल निघणार आहे. तर मित्रांनो, तिसरी जी आहे ती आपली अंकुर कंपनीची हे सुद्धा आहे ती आणि हे आहे टकाटक. तर मित्रांनो, हे सुद्धा चांगली भेंडी आहे. इथं सुद्धा डि खड्याचं डिस्टन्स कमी आहे आणि हे सुद्धा जास्त वाढत नाही भेंडी पावसाळ्यामध्ये. आणि यासुद्धा भेंडीचा आपल्याला ज्या माल चांगला निघणार. आणि यासुद्धा भेंडी काळी भोर आणि मार्केटसाठी हे सुद्धा एक चांगली भेंडी आहे. आणि मित्रांनो, च आपली चौथी भेंडी आहे तिथे श अंकुर कंपनीची ते आहे, ते आपली सिद्धी आहे. मित्रांनो, ह्यासुद्धा भेंडीची मी लागवड केलेली आहे. आणि मित्रांनो, हे सुद्धा एक भेंडी चांगली आहे. हिच्यासुद्धा डिस्टन्स खड्याचा कमी आहे आणि हे सुद्धा जास्त वाढणारी भेंडी नाही. आणि मित्रांनो, ह्यासुद्धा भेंडीचा चांगला माल आणि हे भेंडीसुद्धा काळी भोर आहे. आपली मित्रांनो पाचवी भेंडी आहे ती तेवीस अडतीस.
तर मित्रांनो, हे सुद्धा एक चांगली भेंडी आहे आणि ह्यासुद्धा भेंडीची मी लागवड केलेली आहे. हे सुद्धा मित्रांनो भेंडी मार्केटसाठी चांगली आहे ती. ह्यासुद्धा भेंडीचा खड्याचा डिस्टन्स कमी आहे आणि पावसाळीमध्ये ह्या भेंडीतसुद्धा जास्त वाढ होत नाही आणि याच्यातसुद्धा आपल्याला माल जास्त निघणार. तर मित्रांनो, हे आपले असे पाच भेंडीचे वाण होते जे आपल्याला चांगले उत्पादन देईल. तर मित्रांनो, आपण या पाच वाणामधून जे चांगले वाटेल त्याची आपण निवड करून लागवड करू शकता. मित्रांनो, व्हिडिओत आपली माहिती आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. तोवर मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान. धन्यवाद.